नवरात्रौत्सवात सौ साधनाताई गोगावले यांनी विन्हेरे गावच्या झोलाई आईची भरली ओटी. नवरात्री उत्सवानिमित्त युवा सेना कोर कमिटी सदस्य श्री विकास शेठ गोगावले यांच्या सौभाग्यवती साधनाताई गोगावले यांनी महाड तालुक्यातील विन्हेरे गावातील जागृत देवस्थान आई झोलाई मातेची खना नारळांनी ओटी भरून दर्शन घेतलंय. तसेच तळोशी गावची श्री रंगू मातेचे खना नारळाची ओटी भरून दर्शन घेतले व सर्व महाड तालुक्यामधील मतदारसंघांमधील देवींचे दर्शन घेतले. त्यांच्या समवेत युवा सेना तालुका प्रमुख श्री रोहितदास पप्प्या अंबावले, माजी राजीप सदस्य श्री निलेशजी ताठरे, माजी सभापती श्री सीताराम कदम, सौ निकिता ताठरे, विभाग प्रमुख श्री संजय दळवी, युवासेना संपर्क प्रमुख विन्हेरा विभाग श्री प्रफुल्ल खेडेकर, माजी उपसरपंच खरवली काळीज सौ निकिता शेलार, सौ शीतल मालुसरे व महिला ग्रामस्थ महिला वर्ग उपस्थित होते. झोलाई माता मंदिर ट्रस्टींच्या वतीने सौ साधनाताई विकास शेठ यांचा यथोचित मान सन्मान करण्यात आलाय. महाड येथून राकेश देशमुख यांची रिपोर्ट.